Hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे तन्वीच्या पॅरेंट्स मीटिंगचं व्हिडिओ आहे, खूप ओल्ड आहे. तर असंच मी बघत होती, <laughs> सगळं क्लीनअप करत होते, तर भेटलं हे व्हिडिओ, म्हटलं शेअर करूया तुमच्यासोबत. तर कोणी म्हणतात ना महानगरपालिका शाळेत वगैरे असंच असतं, लक्ष नाही देत हे ते. तर हा जो मुलगा बोलतो ना तो इतका म्हणजे हुशार आहे म्हणते ना कॉम्प्युटरमध्ये आणि सगळ्यातच. जेव्हा तिच्या आईला बोलवलेलं तर बिचारीच्या डोळ्यात तर अश्रू आलेले एकदम, ते म्हणतात ना खुशी के आसू <laughs> तसं वालं. तर बघा त्याचे लेक्चर आहे का.
टीचर पण खूप चांगले शिकवतात आणि स्पोर्ट्समध्ये पण मला खूप चांगले शिकायला मिळते. धन्यवाद.
के बाद मान मिला, सम्मान मिला, कीमत मिल गई, पैसा मिला. तो बात एक है, आपको विनती कर रहा हूँ कि इधर जो लिखा है कि महंगे ट्यूशन में डालूंगी, कितना टाइम डालूंगी, ये बराबर है? कोई कोई बोलता है लेकिन
तर माझं तर असं म्हणणं आहे की शाळा कोणतीही असो, आपला मुलगा किंवा मुलगी जे पण काही असेल ते जर हुशार असेल, आपण स्वतः जर त्यांच्यावर लक्ष देत असेल, घरी अभ्यास घेत असेल, तर शाळा कुठलीही असो मुलगा आपला हुशारच निघतो. असं नाही की इंग्लिश मिडियममध्ये असेल किंवा हाय क्वालिटीमध्ये असेल तरच हुशार. काही काही तर हाय क्वालिटीच्या शाळेत असूनसुद्धा ढब्बू असतात, फेल होतात. तर असो, आपली आपली मर्जी असते आणि आपली आपली कंडिशन पण असते की ज्याच्या ज्याच्या परीने ते आपलं जे पण काय असेल ते इन्कम त्याप्रमाणे टाकतात शाळेत. तर मी तरी 10वीपर्यंत तरी तिला दोघांनाही तिथेच शिकवणार आहे. नंतर कॉलेजचं बघूया नंतरचं नंतर.
आहे पुलावचा भात, कुठे आहे
पुलावचा. ओ लवकर लवकर करा, नाश्ता बनवत आहे मी आता. 5 मिनिटात आवरा जे पण काय आहे तो, कारण की हे दीदीला देते आणि नंतरच आपल्यासाठी ठेवते.
5 मिनिटात करा म्हटलं आणि या. हे दीदीला देते आणि दुसरं ठेवते आपल्यासाठी. हे गरम गरमच खाल्लेलं चांगलं लागतं, क्रिस्पी. मला आज फक्त पुलाव बनवायचा आहे आता. तर फ्रेंड्स, या आमची मस्तपैकी गरम गरम कोथिंबीरची वडी खायला. इथे माझं ब्लॅक टी होतं. ओ, या ना, झालं. हे तुमचा दुधाचा चहा, साखर टाकायचा आहे. इथे आहे शुगर. ब्लॅक टी, कोथिंबीरची वडी, पुलाव बनवायचा आहे. व्हेज पुलाव अर्धवट भात शिजवून घेतलेला आहे आणि हे आलू टिक्कीचं सगळं बॅटर, चणे, सगळे मसाले. मग मग है ना?
बहुत टेस्टी.
और ले लो दीदी, बहुत है हम तीनों के लिए.
कोई बात नहीं ना, तुम लोग ले लेना, बचेगी रख देना भैया, तेरे मैं चाय के साथ फिर पी लूंगा.
शाम को ना? ठीक आहे दीदी. चला, आपल्याला काय तारीफ पाहिजे बस, चांगली झाली म्हणून. कारण की ना मला वाटलं होतं मीठ थोडंसं कमी जास्त होऊ शकतो, पण बरोबर आहे. मी पण चेक केलं ना आता. मला कच्चं कोणी कोणी ना कच्चं पिठाचं मीठ चेक करायला लावतात, माहिती आहे? म्हणजे हा बॅटर आहे ना, ह्याचंच खाऊन बघ. बेसन पण भजी करताना कच्चं बेसन खाऊन बघ. लय आमचा वांदा आहे. तुम्हाला वाटते जेवणामध्ये पैसे जास्त आहे, आमचे वांदे किती आहेत ते आम्हाला माहिती आहे. कच्चं कोण खाणार का? कच्चं बेसन खाल्ल्यावर पोट दुखते, आगरी लागेल.
फुगून टाकायचं.
मग काय, मी आता हे चेक केलं ह्याचं मीठ.
काय नाही, पण आता हे पीठ आहे ना,
तुम्ही साखर टाका ना चहामध्ये तुमच्या.
आता चेक करून मग टाकायचं.
माझा चहा साईडला ठेवा आणि तुमच्या ह्याच्यात साखर टाका, मग झालं आपलं. सोनाली पण येईल आता. मला काय
मला कामाला लावा, माझा अजून
<laughs> अरे, तुमचं साखर तुमच्या अंदाजाने टाका ना, म्हणून. तुम्हाला कशाला कामाला लावेन मी आ?
नको.
हे बघा, हे उचला, मी हे उचलते. हा माझा चहाचा उचलते, तुम्ही तो उचला आणि तो इथे ठेवा आणि मी हे इथे ठेवते. आता तिथेच आहे साखरचा डब्बा, ते घ्या. माझा चहा मी काढते आणि तुम्ही तुमचा ठेवा ना.
सोनलला नको.
कमी आहे का? टाका मग थोडंसं ते.
तुझ्याला राहील ना.
हां, ते टाकून देते. ती ॲक्च्युली ती म्हणाली होती मला ना, ब्लॅक टीच कर म्हणे नेक्स्ट संडेपासून, अशी म्हणाली होती. काय करू?
ठेवा आता.
हं?
काय एवढं?
खपणार नाही ना मग? तुमचं जेवढं होईल तेवढं करा. मग त्यात मी ब्लॅक टी टाकून देईन माझी, है ना?
काय माहिती, पूड लय टाकले पाहिजे.
दूध टाकेल.
त्यामुळे पूड असेल ना.
काय असेल?
पूड आहे म्हणून लय.
पूड.
चहापत्ती.
हा, जास्त टाकले म्हणे. भैया म्हणे मला स्ट्रॉंग पाहिजे आज, म्हणून त्याने चहापत्ती जास्त.
आले असते ना.
झालाय झालाय, गप्प बसा. ते बघा, डिश काढून ठेवलंय मी.
दिशी काढून ठेवल्यात होय, अजून व्हायचंय.
मी सॉस नाही खाणार, मला सॉस खूप आवडतो. नाही आवडत? तुम्ही तर गेल्या वेळेस पण भजी नाही खाल्ले होते सॉसने. फास्ट आहे ना?
चटणी बरं खाय.
चला, आता हे ठेवते मी. किती वाजले? 10:45 झाले. मला तिथे 11:30पर्यंत जायचं आहे आरामात. आता काय पुला बनवायचं आहे, कुकरला पटापट लावायचं आणि ते आलू टिक्कीचं ग्राइंड करायचं आहे. झालं. हे ह्याच्यातच ठेवते म्हणजे क्रिस्प राहील, है ना? हे ह्याच्यातच राहू देते, आपल्याला लागेल तेव्हा घेऊया. चला.
किचन रूम बेड.
चला, आपण आपली डिश तयार करूया. मैं सॉस ले लूँ क्या थोड़ा सा दीदी?
पूछना क्या है?
मेरे को सॉस के साथ नहीं पसंद है ये वाला. चांगला आहे का?
पूछना मत करो, तुम्हें पता है.
साखर घ्यायचं सगळं.
आता पाहिजे.
अरे भैया भैया, मैंने बोला कि ये मैं अपना चाय का उठाती हूँ, तुम रखो और चाय डालो और कर शक्कर डाल के कर लो.
मुझे पता है, यहाँ पे डब्बा भरा रहता है.
बोलते हाँ, तुम मुझे काम में लगा. मैं बोली तुम्हारा ये ना अंदाजा, तुम्हारा शुगर कितना डालना है वो तुमको पता है. मुझे बोलते तुम मुझे काम में लगा. बता, नाश्ता इतना अच्छा बना के देते हो. ये हमारे मैडम देखो हंस रहे हैं.
आरा घेतं काय करताय?
सॉस घ्यायचा आहे मला. दीदी आहे ना, दीदी आहे ना.
ले लो, ले लो ना, लो ना. एक सेकंड शारदा, एक सेकंड, हाँ, लगेगी तुम्हें.
लगेगा.
जितना ले लिया करो.
Thank you. आपकी प्रॉपर्टी है तो परमिशन लेना पड़ेगा ना.
अच्छा.
फिर क्या, फिर क्या? देखो, इसमें से सोनाली को दे के ना थोड़ा सा भैया को रख देते हैं, है ना? मैंने इतना ले लिया है. हाँ.
ऐसे ही खा के जा रहे थे.
अच्छा, भैया को टेस्ट नहीं लगा? टेस्टलेस.
ऑफिस में भैया टेस्ट नहीं देखते, वो खा के भागते हैं अपने काम में. भैया ऑफिस में नहीं ये सब ध्यान देते. तुम लोग नहीं काम.
ह्या मॅडमने ना काय केलं आज माहिती आहे? सोनालीला चहाच नाही ठेवलं. सोनालीला पाठवते व्हिडिओ. नाही हो, कशाला, त्यांना ब्लॅक टी मी बनवून देईल. आली.
आणि 100 वर्ष आयुष्य.
वेळ वाजली, 10:45 झाले ना.
100% आयुष्य.
वो रख देंगे दीदी उनके लिए ब्लैक टी. मैंने मेरा पतीला रखा, मुझे याद ही नहीं था उसके लिए भी ब्लैक टी बनाना है आज. बघितलं ना, ते कच्चं आता मला ग्राइंड केलेलं टेस्ट करायचं आहे, मीठ आहे की नाही. असं असतं आमचं जेवणवाल्यांचं.
वेळ लागतो भांड्यांना पाणी.
मग मला काय काम आहे, व्हिडिओ काढा. तुमचं आधी शूट करते. ही ही आमची मॅडम, शारदा मॅडम माझ्या. चला, पुलाव होत आलेला आहे. थोडासा पावभाजी मसाला टाकायला सांगितलेला आहे दीदीने.